3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला प्रारंभ होत आहे. तर या 9 दिवसात आपण कोणाच्या घरी घटस्थापना असते तर कोणाच्या घरी दीप प्रज्वलित करतो आणि या प्रत्येकाच्या इच्छेनुसार आपण जी काही देवीची पूजा आहे ती मनोभावे करतो. त्या सर्वात देवीची आवडती पूजा म्हणजेच कुंकुमार्चन. ते कुंकुमार्चन कधी करायचं, कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर नमस्कार, मी जयश्री आणि तुम्ही पाहताय मुंबईकर मराठी. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीच्या मूर्तीवर केलेला अभिषेक. म्हणजेच काही ठिकाणी देवीच्या फक्त पायावर कुंकुमार्चन केलं जातं, तर काही अभिषेक करताना देवीच्या जपाचा मंत्र जागर करत देवीचा जप करत असताना एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून ते तिच्या मस्तकापर्यंत वाहले जाते. म्हणजेच देवीच्या नामाचे उच्चारण करत जे काही कुंकवाचे स्नान घातले जाते त्यालाच आपण कुंकुमार्चन म्हणतो. तर मूळ कार्यरत शक्तित्वाची जी काही निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असल्याने शक्तित्वाचे दर्शन म्हणून आपण जी काही देवीची पूजा कुंकवाने करतो, जे काही कुंकवाने केलेलं कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी जे आपण करतो ते देवीचे रूप असते, असा भाव ठेवून आपण पूजा करायची आहे. म्हणजेच घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही जाऊन तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. तर देवीचा नामजप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणापासून मस्तकापर्यंत व्हायचं. ही पूजा स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो. काही ठिकाणी कुंकवाने स्नान घालतात तर केवळ चरणांवर काही ठिकाणी कुंकू वाहतात. तर देवीला लावलेले हे कुंकू भक्तिभावाने आपण स्वतःला लावून घ्यायचे आहे. कुंकुमार्चन केलेली जी काही मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्तित्व प्राप्त होते त्याचा आपणास लाभ होतो. म्हणजे जेवढी श्रद्धा महत्त्वाची आहे, जितकी जास्त आपण श्रद्धा करू तितकी जास्त आपल्याला अनुभूतीही येतच असते. तर हे कुंकुमार्चन करताना आपल्याला श्रीसुक्ताचा 15 वेळा पाठ करायचा आहे आणि 16व्या वेळी संपूर्ण श्रीसुक्त म्हणून फलश्रुती म्हणावी. तर ही श्रीसुक्ताचे एक आवर्तन झाले. काही ठिकाणी सामूहिक रीतीने ही पूजा केली जाते. तर तुम्ही नवरात्रीमध्ये हे कुंकुमार्चन कुठल्याही दिवशी एक दिवस पकडून करायचे आहे. तर ही पूजा तुम्ही घरी किंवा बाहेरच्या मंदिरात करू शकता. घरी केलं तरीही अतिउत्तम होईल. आणि पूजा झाल्यानंतर आरती करून आपल्या सर्व रूममध्ये ही आरती फिरवायची आहे. जे म्हणजे घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती निघून जाते आणि जी काही लक्ष्मीचा वास आहे आपल्या घरात कायम टिकून राहतो. म्हणून आपल्याला असे हे कुंकुमार्चन कुठल्याही दिवशी करून घ्यायचं आहे. म्हणून कुंकुमार्चन या सेवेला नवरात्रीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. ही उच्च कोटीची सेवा तुम्हीही एकदा नक्की करून बघा.